प्रियकरानं प्रेम संबंध प्रस्थापित करून शारीरिक संबंध ठेवले, मात्र लग्नाची वेळ आल्यावर दुसऱ्याच मुलीसोबत लग्न ठरवलं. यातून नैराश्य आलेल्या प्रेयसीनं घराच्या गच्चीवरून उडी मारून जीवन संपवलं. विजापूर रोडवरील कृष्णा कॉलनी येथे हा प्रकार घडला. उमाजी दगडू दिंडोरे वय सेहेचाळीस, राहणार कृष्णा कॉलनी विजापूर रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दिंडोरे यांची मुलगी सावली उमाजी दिंडोरे वय एकोणीस हिचे दिनेश शंकरसिंग परदेशी राहणार कमलानगर विजापूर रोड याच्यासोबत डिसेंबर दोन हजार चोवीस पासून प्रेम संबंध होते. या प्रेम संबंधातून दिनेशनं सावलीला लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले, परंतु त्यानंतर दिनेशनं दुसऱ्याच मुलीसोबत विवाह ठरविला. याबाबत सावलीने विचारणा केली असता यापुढे मला फोन करू नको, माझ्या घरी आली तर बघ असं म्हणत शिवीगाळ केली. यातून नैराश्य आलेल्या सावलीनं घराच्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. दिनेश परदेशी यांच्या विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.